तालुक्यातील शेमल्या येथील धाडसे घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणल्याची कामगिरी केल्याची माहिती जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता केल्याची तालुका पोलीस पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली मुकेश शिलेदार पावरा वय अठ्ठावीस राहणार शेमल्या तालुका शिरपूर असे ताब्यात घेतलेल्या संशयिताचे नाव असून त्याच्या ताब्यातून सात लाख वीस हजारांची रोकड व पंचेचाळीस हजार किमतीचे दागिने जप्त केले आहेत सदर घरफोडीची घटना सात जुलै रोजी भर दुपारी एक वाजेच्या सुमारास तालुक्यातील शेमल्या येथील दौलत हिरालाल राठोड यांच्या घरात झाली होती ते मुलांचे कपडे घेण्यासाठी सेंदवा येथे गेले होते सायंकाळी घरी परतले तेव्हा घरातील कपाटाचे लॉकर उघडे दिसले त्यातील सात लाख वीस हजारांची रोकड व पंचेचाळीस हजार किमतीचे सोन्याचे दागिने चोरी झाल्याचं उघड झालं याबाबत दौलत राठोड यांनी शिरपूर तालुका पोलिसांना माहिती देत चोरीची घटना सांगितली पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू केली याबाबत पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी दोन पोलीस पथक तयार करीत संशयिताचा शोध घेतला या दरम्यान पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गोपनीय या माहितीवरून संशयित मुकेश शिलेदार पावरा वय अठ्ठावीस राहणार शेमल्या या पोलिसांनी ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर दिनांक सात सात दोन रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास श्री दौलत राठोड हे त्यांच्या शेमल्या ह्या गावातून एम पीतील सेंदवा या गावी काही साहित्य खरेदी करण्यासाठी गेले होते आणि सायंकाळी पाच वाजता ज्यावेळेस ते घरी परत आले त्यावेळेस त्यांच्या घराची भिंत फोडून एका अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून त्यांच्या घरातील साधारण सात लाख वीस हजार रुपये रक्कम आणि नऊ ग्रॅम सोन्याचे दागिने असे चोरून नेले होते त्या अनुषंगाने त्यांनी प्रथम स्वतःच्या गावात विचारपूस केली चौकशी केली आणि नंतर शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे ते तक्रार देण्यासाठी आले होते त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच आणि तीनशे एकतीस तीन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि रक्कम मोठ्या प्रमाणात गेलेली असल्यामुळे सर्व टीम शेमल्या गावात आणि परिसरात आरोपीचा शोध घेत होती आणि दिनांक सात नऊ सात दोन हजार चोवीस रोजी एक संशयित इसम नामे मुकेश पावरा याला आम्ही संशयाच्या आधारे ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस करताना त्याने गुन्ह्याची कबुली दिली दिनांक नऊ सातला त्याला अटक करून मान्य न्यायालयात हजर केले असता तीन दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आणि त्या दरम्यान गुन्ह्यातील सात लाख चार हजार सहाशे रुपये रोख आणि नऊ ग्रॅम वजनाचे साधारण पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने असा एकूण सात लाख एकोणपन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे सदरचा तपास आम्ही स्वतः करत असून यामध्ये शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचा सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी सहभाग नोंदवला